नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरून मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते. आज मी तुम्हाला देवीचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया रूप सुंदर सुंदर. बोल भवानी की जय. रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, ध्याती योगी दिगंबर, ध्याती योगी दिगंबर. रत्नजडित सिंहासनी, रत्नजडित सिंहासनी, रत्नजडित सिंहासनी, शोभे सह्याद्री वासिनी, शोभे सह्याद्री वासिनी. साडी नेसली पिवळी, साडी नेसली पिवळी, साडी नेसली पिवळी, माय मनाची कवळी, माय मनाची कवळी. रत्नजडित अलंकार, रत्नजडित अलंकार, रत्नजडित अलंकार, अंगी सर्व अधिकार, अंगी सर्व अधिकार. सात कडवे आहेत, छोटे छोटे बरं का. <clears throat> पुढचं कडवं. गोठ पाटल्या बांगड्या, गोठ पाटल्या बांगड्या, गोठ पाटल्या बांगड्या, कानी मोत्याच्या बुगड्या, कानी मोत्याच्या बुगड्या. शिरी मोगऱ्याच्या कळ्या, शिरी मोगऱ्याच्या कळ्या, शिरी मोगऱ्याच्या कळ्या, पायी पैंजण साखळ्या, पायी पैंजण साखळ्या. विष्णुदास मन व्यापिनी, विष्णुदास मन व्यापिनी, विष्णुदास मन व्यापिनी, भेट द्यावी नारायणी, भेट द्यावी नारायणी. रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, ध्याती योगी दिगंबर, ध्याती योगी दिगंबर, ध्याती योगी दिगंबर. भाळी मळवटले ओनी अंबा आली हो भजनी, भाळी मळवटले ओनी अंबा आली हो भजनी, अंबा आली हो भजनी, अंबा आली हो भजनी, भाळी मळवटले ओनी अंबा आली हो भजनी. बोल भवानी की जय. अंबाबाईचा उदो उदो. मैत्रिणींनो, <clears throat> आम्ही नवरात्रात देवीचं भजन करतो तेव्हा मळवट म्हणतो. दोन तीन प्रकारचे मळवट आहेत आमच्याकडे. तर हा मळवट आम्ही म्हणत असतो बरं का, दिसे मळवट चांगला. अतिशय सुंदर, सगळ्यांनी मिळून एकत्र म्हटलं की खूप छान वाटतं हे भजन. आणि याच्यामध्ये सगळं देवीचं वर्णन केलेलं आहे. दागे दाग दागदागिने, मळवट काय काय घातलं तिने त्याचं, हो की नाही. तर हे भजन मी पूर्ण लिहून त्याचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तुम्ही ते लिहून घ्या, भजन एकदा दोनदा म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर तुम्ही माझ्या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.